नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, यूट्यूबवरून तुम्ही पैसे कसे कमवू शकता, यूट्यूब चॅनल बनवून त्यावरून पैसे कसे कमवता येतात ते सर्व माहिती आपण यूट्यूबवर सांगणार आहोत. व मित्रांनो, यूट्यूब चॅनल बनवून महिन्याला कमीत कमी दहा ते पंधरा हजार रुपये इझिली कमवू शकता. तुम्ही अभ्यास करत असाल, बाकीच्या गोष्टी करत असाल तर फक्त त्यातून एक तास, कमीत कमी एक तास आणि जास्तीत जास्त दीड तास काढून तुम्ही त्या ठिकाणी थोडीशी एडिटिंग वगैरे करून ते एडिटिंगसुद्धा तुम्हाला शिकवली जाईल. बाकीच्या गोष्टीसुद्धा जेही इम्पॉर्टंट गोष्टी आहेत, तुमचा जास्त वेळ त्या ठिकाणी जाऊ देणार नाही. कमीत कमी वेळात तुम्हाला जास्त कसं शिकायला भेटेल ते सुद्धा आपण सांगणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हॉट्सअपवर मेसेज करा. व्हॉट्सअपला मेसेज केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला पूर्ण मदत केली जाईल. तुमचा एक यूट्यूब चॅनल बनवून दिला जाईल. त्यावर सुरुवातीला आम्ही व्हिडिओ टाकणार आहोत. सुरुवातीला व्हिडिओ टाकल्यानंतर कसे टाकायचे, कशाप्रकारे एडिटिंग करायची ते सर्व गोष्टी तुम्हाला सांगितले जाईल. तुमचा चॅनल ग्रो करून दिला जाईल. त्यानंतर एकदा जर चॅनल ग्रो झाला तर तुम्हाला तुमचे अकाउंट तुम्ही चालू शकता. त्यानंतर एकदा जर ग्रो झाला तर तुम्हाला त्या ठिकाणी काहीही प्रॉब्लेम येणार नाही. त्यासाठी संपूर्ण मदत आपल्याकडे केली जाईल मित्रांनो. त्यासाठी व्हॉट्सअपला मेसेज करा. तुम्हाला जास्त त्या ठिकाणी तुम्ही जेवढा वेळ लावाल, जेवढ्या वेळानंतर किंवा जेवढ्या दिवसानंतर तुम्ही यूट्यूब चॅनल सुरू करणार तेवढंच त्या ठिकाणी उशीर होईल. आणि अजून काही तुमचे डाऊट असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये किंवा व्हॉट्सअपवर विचारू शकता. तुमच्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आम्ही त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करणार. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.